तेव्हा या घडीची ही सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, एकीकडे भाजपकडनं विजयाच्या सेलिब्रेशनला सुरुवात झालेली आहे, तर दुसरीकडे एबीपी माझाची एक्सक्लुझिव्ह बातमी, येत्या सोमवारी नव्या सरकारचा शपथविधी होणार आहे आणि हा शपथविधी सोहळा अवघ्या अठ्ठेचाळीस तासानंतर नवीन सरकार अस्तित्वात आल्यानंतर तो वानखेडे स्टेडियमवर होणार असल्याची माहिती मिळते. तेव्हा अश्विन, वानखेडे स्टेडियमवर शपथविधी होणं हे देखील अतिशय सूचक असणार आहे. दोन हजार चौदा साली देखील महायुतीचं ज्यावेळी सरकार आलेलं होतं त्यावेळेला देखील फडणवीसांचा जो शपथविधी झालेला होता तो देखील वानखेडेवर झालेला होता आणि आता पुन्हा एकदा महायुतीचं सरकार राज्यात अस्तित्वात आल्यानंतर पुन्हा एकदा वानखेडे स्टेडियमवर सरकारचा शपथविधी होतोय, तर दुसरीकडे भाजपकडनं विजयाचं सेलिब्रेशन केलं जात आहे.
हो खरंय, वानखेडेवर महायुतीची नवी इनिंग सुरू होईल असं आपण म्हणूया दीपक, कारण महायुती दोनशे तेहतीस सध्याच्या घडीला आणि त्याच्यामध्ये एकशे छत्तीस ही भाजपची संख्या आहे आणि अवघ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यामुळे नवं सरकार अस्तित्वात येईल. सोमवारी शपथविधी होणार आहे, पंचवीस तारीख आहे सोमवारी, उद्या चोवीस तारीख, त्यामुळे येत्या दोन दिवसामध्ये आता काय घडामोडी घडतात पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र एबीपी माझाची ही एक्सक्लुझिव्ह बातमी आहे, पंचवीस तारखेला सोमवारी नव्या सरकारचा शपथविधी आणि तोही वानखेडे स्टेडियमवर. दीपक,
नक्कीच, त्यामुळे या सगळ्यामध्ये अश्विन पुन्हा एकदा उत्सुकता लागून राहिलेली आहे ती म्हणजे महायुतीचा मुख्यमंत्री कोण होणार.
हो
ज्यावेळेला काही वेळापूर्वी या तीनही नेत्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, पत्रकार परिषद घेतलेली होती, त्यावेळेला देखील त्यांनी तेच सांगितलं होतं की आम्ही जे एकत्र बसू आणि त्यानंतर मुख्यमंत्री कोण होईल हे ठरवू, आमच्या यासाठी कुठलेही निकष ठरवण्यात आलेले नाहीयेत. त्यामुळे पुन्हा एकदा राज्यामध्ये चर्चा सुरू झालेली आहे ती म्हणजे महायुतीचा मुख्यमंत्री कोण असणार. परंतु तूर्तास तरी पंचवीस तारखेला वानखेडे स्टेडियमवर या नव्या सरकारचा शपथविधी होणार आहे आणि या सरकार त्यामुळे आता अठ्ठेचाळीस तासामध्ये राज्यामध्ये नवं सरकार आता अस्तित्वात येणार आहे.
खरंय, त्यामुळे आज दुपारपासून संध्याकाळपासून किंबहुना घडामोडी आता वेग घेतील, कारण आता आधी विधिमंडळ पक्षाची अर्थातच बैठक होईल ज्याच्यामध्ये नेता निवडला जाईल आणि मग पुढच्या सगळ्या प्रक्रिया त्या पार पडतील. त्यामुळे या घडीची एक्सक्लुझिव्ह अपडेट, पंचवीस तारखेला वानखेडे स्टेडियमवर नव्या सरकारचा शपथविधी.